शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. निरीक्षणातनं आलेले अनुभव हे लेखणीच्या माध्यमातनं कागदावर टिपले जातात. मात्र हे टिपले जाण्यासाठी जी दौत लागते, जी शाई लागते, ती शाई असते साहित्यिकाच्या विचारांची. साहित्यिक त्याच्या अंतरंगात अनेक विचार घोळत असतात. कधी घरातला विचार, कधी त्याच्या व्यवसायातला विचार, कधी बाहेरचा विचार, तर कधी त्याच्या कल्पना विलासातला विचार. त्याला आजूबाजूच्या गोष्टींमध्ये असणारा वावर, आजूबाजूच्या व्यक्तिरेखा, त्यांची पात्र याची साथ मिळते आणि कथा घडत जाते, संवाद घडत जातात. त्यामुळे बऱ्याचदा लेखकांचं प्रतिबिंब म्हणजे त्यांचं लेखन असतं असंही म्हटलं जातं. पण काळाच्याही पुढे जाऊन काहीतरी वेगळं लिहिण्याचा ध्यास कमी साहित्यिक घेतात आणि त्यातल्या एक साहित्यिका, लेखिका म्हणजे कमल देसाई. कमलताईंच्या साहित्याचं वाचन आजही आपण या भागातनं करणार आहोत आणि हे वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री अनिता दाते केळकर आणि शर्वरी पाटणकर. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघींचंही स्वागत आहे. बघ ना, म्हणजे कसं असतं ना की कोणत्या एकाच विषयावर सातत्याने लिखाण नाही, तर वेगवेगळे विषय, कारण हे जग जितकं मोठं आहे त्या जगामध्ये वेगवेगळे विषय आहेत. म्हणजे मला वाटतं की मागच्या भागामध्ये कमलताईंचा ची एक कथा वाचताना तिथं लिहिलं गेलं होतं की प्रेमाचे किती वेगवेगळे रंग आहेत आणि तरीही वेगवेगळ्या कहाण्या आहेत.
हो
तर तसंच काहीसं आहे, वेगवेगळे विषय आहेत, वेगवेगळ्या विषयांचे वेगवेगळे रंग आहेत आणि या सगळ्यामधनं कथा घडत जाते. त्यातली कमलताईंची रंग या कथासंग्रहातली एक कथा आपण सुरुवातीला वाचनासाठी घेणार आहोत. आपण सुरुवात करूया.
हो. कथेचं नाव आहे रंग. केशव साठेची खोली.
केशव साठे सिगारेट ओढीत खोलीभर फिरतोय. सिगारेटचं पाकिट संपत आलंय. कदाचित तो ते संपविल. दुसरंही तिसरंही. एका खुर्चीत सुमित्रा जोशी बसून आहे. तिच्या साध्या बसण्यातही एक सहज डौल आहे. ती बोलते क्वचित. बोलण्याचा तिला कंटाळाच आहे. या क्वचित बोलण्यात निकोप खुलेपणा आहे. मधाळ हसते, पण तिच्यात स्वाभाविक गांभीर्यच आहे. काहींचं व्यक्तित्वच लोभस आणि आकर्षक असतं. निदान केशव साठेला तरी ते तसं वाटतं. केशव साठेच्या नोकरानं पुन्हा नव्यानं चहा आणून दिलाय. असा चहा घेण्याची तिसरी खेप. गेले 3-4 तास केशव साठे तिला अडवणुकीचे प्रश्न विचारतोय, सारखा छेडतोय. त्याच्या छेडण्यानं ती गुदमरून जातीये. तिच्या मनावर एक असह्य ताण पडतोय. त्यांना असं छेडायला नकोय. बोलायचं तरी किती? प्रश्न समजून घ्यायचा, संथपणानं सविस्तर पटणारं उत्तर द्यायचं. क्षीण वाटतो. कशाला वाढवीत जातोय हा सारं? त्याची गाढ ओढ तिला समजते, पण तिला झेपत नाही. पस्तीशी उलटून गेली आता. ती रसरशीत कोवळीक, ती रंगीत बेहोशी येईल कुठून? नाजूक लढीवाळपणाही तिच्यात नाही. तिच्या धाकट्या बहिणीचं परवाच लग्न उरकलंय. धन्यतेचा एक उद्गार, साफल्याची एक लकेर, सुटकेचा एक निश्वास. आता सारी जबाबदारी संपली आहे. पुन्हा नवीन जबाबदारी नकोय. अशी धावाधाव करण्याचं वय नाही राहिलं. नवीन जबाबदारी घेण्याचं भय वाटतं. ती दगदग सहनही होणार नाही. हे इथंच आता संपायला हवं. काही उमजायच्या आधीच वडील वारले आणि अवचित एकमुखी बंदिस्त वळण मिळालं. कर्तेपणाची जबाबदारी इतकी अंगवळणी पडली की ती आता विसरेन म्हटलं तरी जमत नाही. चहू अंगांनी उसवून येणारे, भरू पाहणारे सारे रंग उडून गेले. एकच एक रंगरेषा अधिकाधिक गडद होत गेली. सारखी लखलखत राहिली, तेवढीच दिसत राहिली. हे आता सांभाळायला हवं, तडीच न्यायला हवं. इतर रंगांची ओळख ती आता विसरली आहे, पटेनाशी झाली आहे. पण तिला नवल वाटतंय. असं काय तिच्यात की त्याला विलोप पडावा? तो बराच वाचलेला पडलेला आहे. कधी कधी काव्य करतो म्हणे. त्याचं बोलणं, त्याची रसिकता तिच्या पलीकडची आहे. त्यानं आपल्या कॉलेजातले दिवस तिला सांगितले. तिच्या दृष्टीने ते वेगळंच जग आहे. त्यानं तिला तिच्या कॉलेजच्या दिवसांबद्दल विचारलं म्हणून ती थबकली होती, वळून पाहू लागली होती. पण तिला काही आठवलंच नव्हतं.
मला काही आठवतच नाही. आमच्या वेळी कॉलेजमध्ये मुली कमी असत, असं नवेल विशेष काही नसावं तेव्हा. शिवाय नाटकात भाग घेणाऱ्या हुशार मुलींचा वर्ग निराळाच वाटायचा आम्हाला. त्याही दूर राहत. मला शिक्षण उरकण्याची घाई होती. BA झाल्यावर बऱ्यापैकी नोकरी मिळाली, करीत राहिले, बस इतकंच साधं आहे. खरं म्हणजे तो पुढे धावतोय आणि तिच्यात मात्र त्याच्या बरोबरीनं धावण्याची शक्ती नाही. ती खूप मागे आहे. जिथं आहे तिथंच गरगरत राहिली. एकदम लहान होऊन त्याचा आधार कसा घ्यायचा हेही तिला समजत नाही. तिला जमतच नाही. हलकेच तिच्या डोळ्यांपुढून ती दोघं जुहूला गेली होती तो प्रसंग सरकतो. जुहूचं प्रशस्त वाळवंट पाहून तिचं मनही थोडं विसावलं. हा समुद्र, हे माड, ही वेळा पाहून तुला काय वाटतं? बरं वाटतं. त्याच्या प्रश्नानं ती गोंधळतेच. बस इतकंच? हा इतकंच. पाण्यात पडलं की मला पोहता येतं. पाण्याकडे पाहायचं कसं हे नाही मला नीटसं समजत. सांगता तर मुळीच यायचं नाही. त्याला वाटतं काय बोलायचं. तो स्वस्थ राहतो. परत त्यांना वाळूत तिचा जोरानं पाय घसरतो. अभावितपणे तिला उठवण्याकरता तो हात पुढे करतो आणि तितक्याच सहजतेने ती त्याचा हात दूर करते. असं का व्हावं हे तिलाही समजत नाही. त्यात बायकी शिष्टपणा नसतो, फाजील सभ्यताही नसते. पुष्कळ वेळा हातात हात घालून ती दोघं भटकली आहेत, पण आपलेपणानं सावरायला तो येतो तेव्हा मात्र ती मिटून जाते. असं का करतेस? मलाही कळत नाही. आत्तापर्यंत आधार घ्यायची सवयच नाही. आता तशी अपेक्षाही राहिली नाही. तिचा आवाज दुःखभरानं लवला तर नाही. तो तिच्याकडे निरखून पाहतो. तिच्या संथपणावरही कसलाही ओरखडा नसतो. असाच दुसरा प्रसंग. उद्या रविवार आहे, तुला काही काम नाही ना? आहे तर थोडं शिवण करायचंय आणि आईनं पापड करायला घेतलेत. तुझं हे असलं काम तू बाजूला ठेव, माझ्याकडे यायलाच हवं तुला. उद्याचा सबंध दिवस आपण खूप भटकायचं. त्याच्या रागाची, बालिश उत्साहाची तिला मौज वाटते. एखाद्या लहान मुलाला थोपटावं तसं ती त्याला आश्वासन देते, बरं येते मी. पण कामाच्या धांदलीत ती हा संकेत केव्हाच विसरून जाते. ती विसरली होती यावर त्याचा विश्वास आहे, पण मग त्याला वाटतं ती विसरली नसती तरच आश्चर्य. अशा संकेताच्या धुंदीत उधळणं तिच्या बंदिस्तपणाला जमायचं नाही. तो तिचा स्वभावच नाही. तिच्या इतक्या दिवसांच्या परिचयानं त्याला आता माहीत झालंय आणि म्हणूनच तिला आता मोकळं सोडावं त्यानं. आता वय झालंय.
त्याचंही झालं असावं. कदाचित त्यानं एकदा आपल्या जीवनात नवलाईचा रंग भरलाही असेल, कदाचित नसेलही. पण तिनं असं त्याला कधी छेडलं नाही. पुन्हा त्यानं आता बोलू नये. तुझ्या बहिणीचं लग्न झालंय, निदान आता तरी तू विचार करावास. पुन्हा नव्यानं मला आता कशालाही सुरुवात करायची नाही. विश्रांती हवी आहे मला. तुला विश्रांती मिळावी म्हणूनच बोलतोय मी. एखाद्या कादंबरीचा शेवट करायला हे वाक्य बरं आहे. प्रत्यक्षात ती विश्रांती नव्हे, फक्त दगदग आहे. हा नसता विटलेला ध्येयवाद तू उगीच उरीपोटी धरून ठेवतेस. मला तुमचं बोलणं समजत नाही. तुमची शब्दसृष्टी माझ्या पलीकडची आहे. पण मला ध्येयवादी म्हणताना तुम्ही माझ्या इतर कुटुंबियांना कळत नकळत दोष देता. वास्तविक त्या तशा अटळ परिस्थितीत हेच एक अपरिहार्य पण साधं वळण होतं. त्यात आईचा दोष नव्हता, तसा माझ्या भावंडांचाही. मी त्याग केला हेही खरं नाही. मी केलं नसतं तर माझ्या खालच्या भावाला हे करायला लागलं असतं. मीच का हे सारं करावं? या रंगीत जीवनाला का मुकावं हे प्रश्न येऊ नयेत असं नाही, पण हे खरं नव्हे. यानं असण्यात फरक पडत नाही, असू नये एवढंच फार झालं तर म्हणता येईल. त्यावेळी एखादा तरुण तुझ्या आयुष्यात आला असता तर? तुम्हाला तेच वाटतंय. माझ्या दुःखाला नाव देण्याची, उदात्त करण्याची तुम्हाला घाई झाली आहे. तुमची नायिका अशीच असते, बावळट कारुण्याने ओथंबलेली, दुःखानं पिचून गेलेली, रंग उडून गेलेली, कधी काळची प्रीती धपापत जपणारी, स्वतःच्या या विलक्षण दुःखातही सुख मानणारी नायिका म्हणून तुम्ही तिला जपत जा. माझ्या आयुष्यात असं काहीच घडलेलं नाही. असं काही घडायला अवसरच नव्हता. घडलं असतं तर मी कशी वागले असते याचा विचारच मी केलेला नाही. पण घडलं नाही हे मात्र खरं आहे. पण घडलं असतं तर तू ही मूढपणानं वावरली असतीस. पुन्हा तेच बोलता आहात तुम्ही. कर्तेपणाची जबाबदारी पडल्यावर माणसाला हेच एक वळण लागायला हवं असतं आणि त्याबरोबरच इतर भावना सुकून जाव्या लागतात असंच ना? असं मी म्हणत नाही, त्या तशा सुकू नयेतच. पण हाच एक आवेग एवढा धगधगीत असतो की इतर सारे धागे कोळपून कोमेजून गेले नाही तरच नवल. तुमची गाढ ओढ मला समजते, पण हा हळुवार आधार घेऊन प्रतिसाद देणं मला जमत नाही. प्रीतीला नाजूकपणानं बांधून ठेवणारा शरणागतीचा हा धागाच माझ्यात नाही. तो स्तब्ध होता. आता कदाचित तो काही विचारणारही नाही. बोलण्याचे हे श्रम तिला असह्य होतात. गार झालेला चहा ती घाईनं घेते आणि जायला उठते. तो तिच्या हालचालींकडे पाहत राहतो.
एकच विचारतो, आता तुझ्या जबाबदारीतून तू मुक्त झालीयेस आणि मग यापुढे तुला रितेपणा नाही का भासायचा? ती थबकते, उंबऱ्याच्या बाहेर टाकलेलं पाऊल मागे घेते, मन शिसारतं, कणाकणानं तुटून पडतं.
वाचू आनंदे.
येता हळूहळू त्या कथेची गंमत वाढत गेली नाही का? ऐकता ऐकता एका गोष्टीमध्ये आपणही समरस झालो. म्हणजे कोरड्या झालेल्या भावनांना ओलावा देण्याचा किती प्रयत्न करतोय तो, आणि तिच्या भावनांचं प्रतीक म्हणून शेवटी जाता जाता तो थंड चहा ती तसाच प्यायली आणि निघाली. तर तिथे ते तिच्या भावना आता थंड झालेल्या आहेत, त्यामध्ये ओलावा शिंपडत राहिला तो तरी काही होणार नाहीये, हे कुठेतरी साधर्म्य तिथे साधलं गेलेलं आहे. रंगाचा पुढचा भाग म्हणजे रंग 2, ज्याचं संपादन विद्युत भागवत यांनी केलेलं आहे आणि रंग 2 मधली कथा आता आपण वाचणार आहोत.
कथेचं नाव आहे माणसाची गोष्ट. पृथ्वीवर अगदी औषधाला सुद्धा माणूस काणूस उरला नाही त्याची ही गोष्ट.
<laughs>
अगदी कचरा निपट झाले. चित्तशक्तीनं एक क्षणभरच तंद्रीत डोळे मिटले आणि न कळता हुंकार भरून उमटला. उमटलेला हुंकार शब्दरूप घेऊन इतका विस्तारला की अखेर चित्तशक्तीखेरीज त्याला जागाच उरली नाही. आता चित्तशक्तीच गिळून टाकणार होता शब्द. त्या शब्दासाठी माणूस निर्माण झाला. चित्तशक्ती वाचली. ही होती कारवाई चित्तशक्तीचीच, पण तिला चांगलीच भोवली. माणसानं त्यानंतर काय काय केलं? अहम ब्रह्मास्मी, मीच मीच काय तो. त्याने म्हटलं ही संस्कृती, म्हटलं हा धर्म, हे पापपुण्य, हे अस्तित्व, खूप खूप आणि असंच काही बाही, काय अन काय. सारी सृष्टी अशा वेळी निस्तब्ध असावयाची. तिच्या निस्तब्धतेनं माणूस अस्वस्थ व्हायचा, शहारून निघायचा, पोरका पोरका होऊन जायचा. काय असेल, काय असेल, भीतीनं गोठून त्यांच्या मनाचा आक्रोश व्हायचा. ही सारी सृष्टी मुखरित झाली तर सारं उलटपालटही होऊन जाईल कदाचित. इतिहासातील सर्व गूढ उलगडेल, पण इतकं सत्य पचेल? आता ती नको इतकी मुखरित झाली होती. सृष्टी असं काही बोलेल हे त्याच्या कल्पनेलाही अशक्य वाटलं होतं. तो माणूस. ॲरिस्टॉटलची सॉलिव्ह रॅशनॅलिटी पार सारं निपटून गेलेल्या अवस्थेत न्यायालयात उभी होती. तिला आता शरीर नव्हतंच आणि त्याची काय जरुरी? उगाच आतल्या आत अजूनही काहीतरी घडेल, काही युक्तिवाद निघेल असं निष्फल स्वप्न उबवीत रॅशनॅलिटी उभी होती.
ती आरोपी होती. अभूतपूर्व अशा न्यायालयात त्याला खेचण्यात आलं होतं. सृष्टीतील साऱ्या भूतमात्राने माणसावर आरोप ठेवला होता. सृष्टीच्या इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं. तशी पृथ्वीही सुटली नव्हती. आरोपपत्रात म्हटलं होतं, पृथ्वी पक्षपाती आहे, माणसावर तिचं अधिक प्रेम आहे, तो ढोंगी तिला आई म्हणतो आणि पृथ्वी फसते. पृथ्वी मान खाली घालून ऐकत होती. चाललं आहे हे काही बरं नव्हे. बरेच दिवसापासून धुमसत असलेला हा असंतोषाचा अग्नी तिला आवरता आला नव्हता. ही पर्वत शिखरं, हे वृक्ष आपले, आपल्या ताब्यातले या विश्वासानं नेहमीच पृथ्वीनं केवळ हसून त्यांचा असंतोष वारण्याचा प्रयत्न केला होता. पण आता विपरीत घडत होतं. पृथ्वी विषण्ण बनली. शिरी मोत्यांची झालर ओघळली. ह्या माणसाचं तू फार ऐकतेस, पण का ऐकतेस, का म्हणून? वैतागून पर्वत शिखरं म्हणायची. कदाचित ते खरं असेल काय? ह्या आमच्या अवकाशात देवानं काय यावं, दैत्यानं काय यावं? त्यांना त्यांचा अवकाश आहे की. बरं येतात, मग मुकाट्यानं काम होताच निघून का जात नाहीत? नाही, इथेच राहतात. त्यांना सोडवतच नाही. त्यांना वाटतं इथे प्रेम आहे. खरं इथे देह आहे आणि देह ही एक सुंदर वस्तू आहे. हेच किती नवलाचं आहे की तो बदलतो. काही टोचलं की वेदनेनं सलतो, काही शोभवलं की सुखानं डवरतो. पुन्हा पुन्हा हेच गात ती परकी मंडळी इथेच राहतात, इथेच गोंधळ घालतात. आणि हे सर्व का आले तर माणसासाठी आणावे लागले. तूच आणलेस का, का म्हणून? होय, अगदी एकमुखानं सर्व होकारतात. सूर्याच्या किरणांनी स्वप्नील बनलेली पर्वतशिखरं मुत्सद्दीपणानं भाषण लढवीत होती. झाला पापाचा बोजा की हिने व्हावं गाय आणि जावं विष्णूकडे. त्यांना तर कसला उद्योगच नव्हता पाण्यात झोपण्यापलीकडे आणि पाय चुरून घेण्यापलीकडे. तो काय ये म्हणताच आला आपला हा दांडगा लवाजमा घेऊन. आणि त्याच्या त्या लवाजम्यात त्या कुत्र्यालाही दुखवायचं नाही अशी तुझी ताकीद. पाप सर्व गेलं आणि नुसतं नुसतं पुण्य उरलं. पण तुझी स्तुती करीत आम्हाला दूर सारून राहिले हे राजश्री इथेच. पण तुझी स्तुती करीत आम्हाला दूर सारून राहिले हे राजश्री इथेच निवांत. आणि हे मोठे, ह्यांच्यामुळे आपण सर्व तरणार. तरणार काय, सदाच खोटे तरी किती पचेल. आम्ही युगानुयुगे कणाकणानं जे पाहिलं अनुभवलं ते बोललो तर ह्या देवांनाही सहन होणार नाही.
आणि त्या तुझ्या दीडदमडीच्या कुलंगी माणसालाही. आमच्या मूकपणाचा इतका फायदा उठवायचा हे भयंकरच म्हणायचं. सांगितलं कोणी पाप म्हणून? पाप बीप कुछ नाही, चले जाव यहाँ से. आम्ही आता तुझ्या विष्णू फिष्णूचं काही एक ऐकणार नाही. हा काय जाच? आणि तेव्हा तर तू कमालच केलीस. पुण्य फार वाढलं म्हणून माणसानं तुला दैत्याकडे पाठवलं. कारण काय तर विश्वात तोल हवा. ह्याला काय समजतं कप्पाळ? सर्वात कळस म्हणजे तू गेलीस बनून. निमित्ताला टेकलेला तो आला की आणि बसला इथेच ठाण मांडून. त्या माणसाची इतकी केविलवाणी परिस्थिती झाली, पण बिंडोक्षींच्या मधल्यामध्ये जात्यात भरडत तस्सा राहिला. हे जीवन हे जीवन असं भंपक बोलत. माणसाच्या या बोलण्यामुळे सगळा घोटाळा झाला आहे. नको इतके नुसतं बोलतो आणि एकदाही तो खरं बोलत नाही. त्याला खरं म्हणजे काय ते कळतच नाही. तुला एकदा सांगितलं होतं त्याच्याकडून तो शब्द काढून घे म्हणून, पण तू पडलीस मूर्ख देवांची मिंधी. आणि देवांची मिंधी तरी तू का झालीस ग? या केवळ माणसांमुळे, त्यांना वाचवण्यासाठी. आम्ही कधी तुला असं भागच पाडलं नव्हतं की गाय केलं नव्हतं. हवंच कशाला तुला हे सर्व? माणूस असं का करतो? पृथ्वीनं हा प्रश्न अनेकदा विचारला. एक दिवस वृक्षाने तक्रार केली होती. हे बघ, तो तेवढा वेगळा का? तो आमच्यासारखा मातीत एके ठिकाणी घट्ट रोवलेला नाही आणि त्याला उगीच वाटते की तो या झाडापेक्षा मोठा म्हणून. तुला हे भांडण जड जाईल. तक्रार कसली, धमकीच ती. भूतमात्रांनी ताकीद दिली, आम्हाला देवा दैत्यांचे नियम नकोत, आम्ही इथले इथले नियम पाळू. उगाच काय फाजीलपणा. त्यांच्या अवकाशात त्यांनी निमूटपणे निघून जावे. हा जाच आता उपयोगाचा नाही आणि याकरता माणूसच नष्ट झाला पाहिजे. सृष्टीतील अद्भुत उत्पातानं चमत्कार केला, माणूस निपटून काढला. ती संस्कृती, तो धर्म, ते पापपुण्य, ते अस्तित्व, खूप खूप आणि असंच काही बाही, काय अन काय सारं नष्ट झालं. आणि सोलिव्ह रॅशनॅलिटीला न्यायालयात बांधून उभं केलं. माणसावरचं आरोपपत्र सिद्ध करण्यात आलं आणि त्या रॅशनॅलिटी पुढे वाचण्यात आलं. उघड्या आकाशाखाली न्यायालय भरलं होतं. माणसांची संस्कृती संपली आणि कृत्रिम प्रकाशही नाहीसा झाला होता. मूळचा चंद्रप्रकाश स्वाभाविक तेजानं उधळला होता. त्याला एक कसला तरी चमत्कारिक उन्माद चढला होता. त्याचं प्राचीन सनातन रूप पुन्हा एकदा मिळालं होतं. माणसाच्या कृत्रिम प्रकाशानं चंद्राची किरणं निस्तेज झाली होती, आजारली होती. स्वतःलाच गमवण्या विसरण्याचा हा जाच झाला होता. अनंत युगे हे सहन झालं होतं. आता शेजारी एखादंही घर नव्हतं की उभारलेली झावळ नव्हती. नुसता चंद्रप्रकाश, नुसता अफाट समुद्र आणि त्यावर आरोपसिद्ध माणूस.
झाडं आकाशानं शिकवलेला प्रकाश ढाळीत होती. त्वेषानं माणसाला सांगत होती, तुला माहिती नाही ते कितीतरी आम्ही जाणून आहोत. ह्याचाच तर माणसाला संताप होता. सृष्टीनं सर्वांना विश्वासात घेतलं होतं, फक्त माणूस या विश्वासाच्या बाहेर ठेवला होता. सृष्टीनं माणसाला फसवलं होतं आणि आता तर त्याचं अस्तित्वच पुसून टाकलं जात होतं. सृष्टीनं त्याच्याविरुद्ध प्रखर युद्ध पुकारलं होतं. ती बेभान बनली होती आणि माणसाला चिरडून टाकीत होती. त्या अभूतपूर्व न्यायालयात गूढ रहस्यमय प्रकाश पसरला होता. सारं विलक्षण शांत होतं. तिथे मानवी चाहूल नव्हती, मानवी भय नव्हतं आणि सॉलिव्ह रॅशनॅलिटी आज पूर्ण आंधळी बनली होती. तिला संदर्भ नव्हता, कार्यकारण भाव नव्हता. संगती शोधण्याची तिची धडपड केविलवाणी होती. इच्छेच्या अवाढव्य झंझावातात गरगरल्याचा भात साठवत ती दीनपणे उभी होती. धीर गंभीरपणे माणसावरचं आरोपपत्र वाचलं जात होतं. सृष्टीतील एक अदृश्य शक्ती ते वाचत होती.
Vachu Anande.
वा, भारावून टाकणारी कथा आहे <laughs> असं म्हणूया.
<laughs> कमाल, म्हणजे जबरदस्त.
इतिहासात जाऊन भविष्य काळासाठी लिहिली गेलेली कथा आहे ती.
किती वर्षांपूर्वी आजही रिलेव्हंट असलेलं.
आणि आपण असा कधी विचारच नाही केला नाही. आपण नेहमी म्हणतो ना, ही संस्कृती लोप पावली, ही प्रथा बदलली, हे विचार बदलले, माणसांची संस्कृती थांबेल असा कधी विचारच, म्हणजे तो शेवटी ते लेखकाचं सामर्थ्य आहे, त्याच्या लेखणीचं सामर्थ्य आहे की अशा वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा लिखाणात उतरतात आणि कुठेतरी एका नव्या विचाराला अंकुर फुटतो.
आणि सृष्टीला एक आवाज दिलाय तिने.
खरोखर.
सृष्टी बोलतीये आणि सांगतेय की ह्या माणसालाच काय ते करा.
हो हो. आणि तू बघितलंस का की याच्यामध्ये एक सत्य सुद्धा आहे. म्हणजे आत्ता जे काही घडतंय की आता निसर्ग कोपतो आपण म्हणतो ना, की आता बरंच काही झाल्यानंतर निसर्गाने कोपायला सुरुवात केलेली आहे, त्याचं बीज आहे हे.
अगदीच. हो, अगदीच.
म्हणजे एक छोटंसं सत्य सुद्धा देऊन जातात, त्याला एक स्पर्श करून जातात कमलताई.
म्हणजे त्यांनी किती वर्षांपूर्वी हे म्हणून ठेवलं असेल ते आपण आज अनुभवतोय.
हो हो
आपल्याला कळतंय की सृष्टी आपण आक्रमण करतोय, तसंच आपल्याला त्याचा म्हणजे शापही मिळतोच आहे
हो हो
आणि निसर्गाच्या पुढं कोणीच नाहीये.
वेगवेगळ्या मार्गाने.
हो
निसर्ग हाच अंतिम आहे. आणि माणूस जे म्हणतो की मी सर्वश्रेष्ठ आणि माझ्याकडे बुद्धी आहे, माझ्याकडे मी बुद्धीच्या जोरावर काहीही करू शकतो.
हो. खरोखर म्हणजे अहम ब्रह्मास्मी आत्ता त्या कथेमध्ये आलेलंच आहे, त्या लेखामध्ये आलेलं आहे ते. तर तसंच आहे की माणूस स्वतःला सर्वस्व मानतो, पण ते सत्य आहे का? आणि ते सुद्धा विनोदातनं प्रबोधन करण्याची
हो,
हो,
शक्ती आहे या लेखामध्ये.
नाट्यमय पद्धतीने की एक न्यायालय, सृष्टीचं न्यायालय, त्याच्यात माणूस आरोपी, हे
हो हो. <laughs>
या दोन्ही गोष्टी अतिशय
किती इंटरेस्टिंग आहे.
हो, वेगळे आहेत.
नाटकासारख्या आहेत.
अगदी.
<laughs> कोणतीही कला बघ ना, म्हणजे ते किती परस्पर संबंध असतात या प्रत्येक कलेमध्ये, की कवितेमध्ये कथा असते, कथेमध्ये कविता असते, नाटक असतं, नाटकामध्ये एक विशिष्ट कथा दडलेली असते, गोष्ट असते.
संवाद आहे.
या सगळ्या एकमेकांना धरून चाललेल्या गोष्टी आहेत आणि त्याचं सुंदर चित्रण हे कमलताईंनी केलेलं आहे. मला वाटतं की कमलताईंचं साहित्य वाचताना आपल्याला सुद्धा काहीतरी स्फुरेल आणि आपणही लिहायला लागू, असं प्रत्येक साहित्यिकाच्या बाबतीत होत असेल. आणि त्यामुळे वाचू आनंदे हा कार्यक्रम पाहत असताना, अनुभवत असताना आपल्यालाही काहीही सुचू शकतं आणि ते कागदावर टिपण्याचे प्रयत्न आपण जरूर केले पाहिजेत. याच नोटवर मी तुम्हा दोघींचाही निरोप घेते. मात्र तुम्ही चारही भागांमधनं आमच्याबरोबर इथे आलात, अनुभव दिलात आम्हाला या अभिवाचनाचा, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.